नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा विषय आज जो मी घेणार आहे की श्रद्धा, म्हणजे आपण जी देवावरती श्रद्धा करतो त्या ती श्रद्धा जी आहे त्याच्या मागची आपली भावना काय असते. कारण मुळात होतं असं की बरेचसे लोक असं म्हणतात की मी एवढे देवाची पूजा करतो, मी देवाचे सगळे नियम जे आहे ते पाळतो, मी सगळे पोथ्या वगैरे सगळं काही वाचतो, पण देव कुठं लपलाय मला समजत नाही, मला जे हवंय ते मिळत नाही, देव मला काहीच देत नाही, असा एक त्यांच्या मनामध्ये एक चुकीचा समज म्हणू आपण त्याला, तो तयार झालेला असतो. आता खरं तर श्रद्धा म्हणजे काय, तर एक लक्षात घ्या की एक निष्काम भावना तुमची एखाद्या शक्तीसाठी, देवासाठी तुमच्या मनामध्ये जो असलेला दृढ निष्ठा आणि विश्वास, याला आपण श्रद्धा म्हणतो. आता बऱ्याचशा लोकांच्या विषयी किंवा बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये जो काही भाव असतो, म्हणजे श्रद्धा ही मुळात जर आपण तसं पाहिलं तर जे लोकांची श्रद्धा असते त्याला दोन भाग असतात, म्हणजे त्याचे दोन त्याला आपण म्हणू शकतो की दोन कारणं असतात की ज्याला लोक श्रद्धा आमची आहे असं म्हणतो. तर खरं पाहिलं तर त्यांच्या श्रद्धेला च्या मागे एक तर भीतीची भावना असते किंवा स्वार्थाची भावना असते. आता कसं ते आपण बघूया. भीती म्हणजे काय की माझं सगळं काही चांगलं चाललेलं आहे, माझ्याकडे सगळ्या काही गोष्टी आहेत, पण त्या माझ्या माझ्यापासून हिरावून जाऊ नये किंवा माझ्यापासून दूर जाऊ नये म्हणून मी देवाला पूजतो. बरं, म्हणजे ठीक आहे, म्हणजे मला आता आहे सगळं जे काही मला पाहिजे आहे, जे काही माझ्याकडे आहे ते माझ्याकडे टिकून राहावं म्हणून देवाची आराधना करायची की देवा बाबा आता काही वाईट घडवू नको, ही भीती असते. आणि दुसरी गोष्ट असते की स्वार्थ, म्हणजे मला काहीतरी हवं आहे की ते बाबा त्या देवाने मला द्यावं म्हणून त्याच्या त्याची पूजा अर्चना आणि सगळ्या गोष्टी आपण करतो. पण दोन्ही गोष्टीमध्ये तुमच्या मनातला जो भाव असतो तो विश्वास हा कुठेतरी डळमळलेला असतो. म्हणजे बघा, विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. बघा, मी तुम्हाला ही गोष्ट सांगतो की ह्या ब्रह्मांडाचा, ह्या सगळ्या सृष्टीचा विश्वास हा नियम आहे. विश्वास येतो सत्यापासून. आता सत्यापासून विश्वास येतो म्हणजे काय होतं, तर आपण खोटं आपल्या मनामध्ये आपल्याला माहिती असतं की मला काही एवढं त्या देवावरती प्रेम नाही आहे, पण तरी मी स्वार्थासाठी म्हणा किंवा भीतीपोटी मी देवाला देवाचं पूजा करतो किंवा देवाला मी त्याचं नामस्मरण करतो. पण तो विश्वास त्याच्यामध्ये असतो का की मला एक निष्काम भावनेने मी प्रेम करतो त्या परमेश्वरावरती म्हणून मी त्या परमेश्वराची पूजा करतो किंवा त्या परमेश्वराचं नामस्मरण करतो, अशी भावना असते का? बघा, एक लक्षात घ्या, विश्वास जो असतो ना हा सत्यामुळे येतो. ह्या सृष्टीचा, चराचर सृष्टीचा मूळ नियम जो आहे तो आहे सत्य. सत्य हा विश्वास निर्माण करतो. म्हणजे बघा, आता हे शास्त्र सायन्सने सुद्धा मान्य केलंय. कारण जेव्हा आपण खोटं बोलतो, जेव्हा आपल्या मनामध्ये ज्या गोष्टीसाठी आपण एखादी गोष्ट करतोय किंवा ज्या गोष्टीसाठी आपण समर्पित होऊन एखादी गोष्ट करतोय, ती गोष्ट जर आपल्या मनामध्ये नसली आणि आपण जर ते दाखवायचा प्रयत्न करत असू तर आपलं शरीर किंवा आपलं जे शरीरातनं निर्माण होणारी जी कंपन आहेत ना, ही बदललेली असतात. म्हणजे त्या निसर्गाच्या नियमाच्या विरुद्ध असतात. आता बघा, एखाद्या गुन्हेगाराला त्याच्याकडनं खरं बोलून घेण्यासाठी ब्रेन मॅपिंग टेस्ट करतात. बघा, हे काय आहे, तर आपलं शरीर तो कितीही आत्मविश्वासाने खोटं जरी बोलत असला तरी आपलं शरीर ते जे व्हायब्रेशन निर्माण करतं ना ते लपत नाही. ब्रेन मॅपिंग टेस्टमधनं तेच होतं की तो बोल त्याला प्रश्न विचारला जातात, तो बोलतो, काही तो जो गुन्हेगार असतो तो बोलतो आणि त्याच्या शरीरामधली जी कंपनं असतात ती मोजली मापली जातात आणि त्याच्यातनं खरं खोटं केलं जातं. तर आता बघा, तुमच्या मनामधला भावही तसाच असतो. जर का तुम्ही म्हटलात की नाही नाही मी देवाची पूजा करतोय, देवाची अर्चना करतोय, सगळं करतोय, पण तुमचं मन दुसरीकडे भरकटलेलं असलं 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 समजा, आणि तुम्ही त्या अवस्थेमध्ये किंवा निर तो भाव नसताना तुम्ही जर एखादी गोष्ट करत असाल तर ती गोष्ट कधी सिद्धच होणार नाही. मग तीच तुमची श्रद्धा काय, तुमची कुठलीच गोष्ट सिद्ध होणार नाही. कारण काय आहे, तुमचा त्या गोष्टीसाठी असलेला जो आत्मविश्वास असतो ना, तो आत्मविश्वास डळमळीत झालेला असतो. बघा, सगळे वेद, सगळे उपनिषद आपल्याला टाह फोडून एक गोष्ट सांगतात, ती म्हणजे तत्वमसी. तुम्ही स्वतः मूर्ततः ब्रह्म आहात. ह्या ब्रह्मांडाच्या चराचर सृष्टीचे नियम हे सगळ्यांना लागू आहेत, तसं आपल्यालाही लागू आहे. सत्य हे इथून तिथून एकच असतं. हेच आपला वेदांत आणि हेच आपले उपनिषद सगळं सांगतात. आपलं आपलं ज्ञान एकच सांगतं की सत्य हे इथून तिथून एकच असतं. ते मांडण्याची पद्धती वेगळ्या असू शकतात, मात्र सत्य हे सत्य असतं. सत्याला तुम्ही एखादी गोष्ट जर नाहीच आहे मुळात तर ती तुम्ही आणणार कशी? तुम्ही किती आविर्भाव जरी आणला तरी सुद्धा जे काही सत्य आहे त्याला तुम्ही त्याला तुम्ही बदलू शकत नाही. म्हणजे जे आहे जे नाही त्या गोष्टी तुम्ही सिद्धच करू शकत नाही, कसं सिद्ध करणार? तर ह्याच एक साधा नियम आहे की ज्या नियमावरती हे सगळे चराचर विश्व जे आहे, जे चराचर सृष्टी जी आहे ती चाललेली आहे. आणि तो नियम आहे विश्वासाचा नियम. त्या सत्यासाठी आपला असणारा विश्वास हा तो नियम आहे. तर श्रद्धेवरती आपला विश्वास आहे का, हा पहिला प्रश्न आपण विचारायला पाहिजे. आणि तो आणायचा कुठून? तर परमेश्वराच्या वरचा आपला जो विश्वास आहे ना मित्रांनो, हा फक्त आणि फक्त एकाच गोष्टीमुळे येऊ शकतो, ते म्हणजे आपलं कर्म. तुम्हाला तुमचं प्रारब्ध जे आहे ना हे तुमच्या हातात नाहीये. आपलं प्रारब्ध आपल्या हातात नाहीये. प्रारब्ध हे आपलं हे निश्चित आहे. आपल्या पूर्वजन्मीच्या कर कर्मांपासून किंवा आपल्या भूतकाळातल्या कर्मांपासून आपलं प्रारब्ध हे ते म्हणलेलं आहे. पण आपला जो पुरुषार्थ आहे ना, तो पुरुषार्थ आपला आपलं प्रारब्ध जे आहे ना ते घडवत असतो. आणि या पुरुषार्थामध्ये केलेलं निहित कर्म जे आहे ते चुकीचं आहे का बरोबर आहे हे फक्त आपल्यालाच माहिती असतं. कारण आपण कितीही जरी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला तरी एखाद्या गोष्टीमागचं, आपल्या कर्मांमागचं जे खरं असतं ना किंवा सत्य असतं ना, ते फक्त आपल्याला माहिती असतं. आणि तुम्हाला भक्ती करताना, आपल्याला देवाच्या जवळ जाताना जर आपला जो विश्वास आहे तो विश्वास कशाने येतो की जर मी चांगलं कर्म केलेलं आहे किंवा मी माझं जर पुरुषार्थ मी योग्य पद्धतीने करतो आणि पुरुषार्थामध्ये माझे सत्यता आहे तर तो परमेश्वर माझ्या पाठीमागे शंभर टक्के उभा राहील म्हणजे राहील. ही ही जी शाश्वती असते ना आपला, ही आपल्या भक्तीमध्ये कुठे ना कुठे परिणाम करत असते. कारण जर का तुम्ही देवाचं नामस्मरण करत असाल आणि तुम्हाला माहिती आहे की मी काहीतरी खोटं करतोय, मी काहीतरी चुकीचं काम करतोय, प्रारब्ध करतोय, मी एखाद्यांना फसवतोय किंवा मी चुकीच्या वाम मार्गाने माझी संपत्ती कमवतोय किंवा मी मी कोणाचं तरी काहीतरी लुटलेलं आहे किंवा जे काही असेल, हे आपल्याला आतून माहिती असतं.
आणि हे जेव्हा आपण ह्या सगळ्या भावना जेव्हा आपल्या तयार होतात ना ह्या सगळ्या गोष्टीतनं, तेव्हा आपोआप कुठेतरी त्या ईश्वराप्रतीचा जो विश्वास असतो ना तो काम करत नाही. कारण मुळात आपल्याला आपल्यावरतीच विश्वास नसतो. ज्या वेळेस आपल्या प्रा आपल्या पुरुषार्थावरती आपला विश्वास असेल ना की नाही, मी जे करतोय तो ते मी अतिशय योग्य आणि चांगल्या पद्धतीने करतोय आणि त्या परमेश्वरावरती माझी अढळ श्रद्धा आहे, मला माहिती आहे की तो मला माझ्या कर्माचं योग्य फळ हे देईल म्हणजे देईल. माझ्या श्रद्धेची, माझ्या भावना भावना ज्या ज्या श्रद्धेच्या भावना आहेत, जे माझं प्रेम आहे त्याच्यावरती, त्या प्रेमाला परमेश्वर नक्की प्रतिसाद देईल. हा विश्वास जो आहे तो आपल्याला पाहिजे. हा विश्वास कसा आहे की जसा मी उद्या सकाळी उठलो, माझ्या झोपेतून मी उठलो की हा सूर्य जो आहे तो उगव उगवलेला असेल, ह्या गोष्टीवरती जेवढा आपला विश्वास आहे ना तेवढा विश्वास त्या परमेश्वरावरती निर्माण आपला झाला पाहिजे. आणि तो कधी निर्माण होईल? जेव्हा आपला पुरुषार्थ जो आहे, आपले जे कर्म आहे, जे केलेलं आहे त्याच्या योग्यतेवरती तुमचा विश्वास असेल. ह्या ह्या सृष्टीचे आणि ह्या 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 परमेश्वराचे नियम जर आपल्याला सगळे समजले ना मित्रांनो, तर मी तुम्हाला खरं सांगू का, आयुष्यात कसला कसला आपल्याला काहीच गोष्टींचं काहीच आपल्याला ताण, चिंता, भीती काहीही राहणार नाही. कारण खरंच आहे की ह्या ही जी चराचर सृष्टी आहे ना, त्याचे नियम हे ना, ते नियम हे तसेच आहेत जसे त्या सृष्टीकर्त्यांनी ती सृष्टी चालते त्या नियमांवरतीच चालते. हे नियम कोणासाठीही कधीच बदललेले नाही. फक्त काय आहे की त्याच्यातल्या अभिव्यक्ती बदलत गेल्या आणि त्या अभिव्यक्तीमध्ये त्याचे परिणाम थोड्या बहुत प्रमाणामध्ये ज्या त्या युगांमध्ये किंवा ज्या त्या परिस्थितीमध्ये वेगळे झाले. पण बाकी जर तुम्ही सगळं जर काढलं तर सगळ्या गोष्टी ह्या तशाच आहेत. तोच तो भाव, तोच तो सगळं काही तेच आहे. फक्त बदल जो झाला आहे तो काळानुसार त्या अभिव्यक्तींमध्ये झालेला आहे. बाकी जर तुम्ही ग्लासातनं पाणी खाली ओतलं तर ते गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे खालीच पडणार आहे. हे अगदी मुकेश अंबानींनी जरी करून बघितलं तरी तसंच होणार आहे, आणि एखाद्या साध्या रस्त्यावरच्या भिकाऱ्यांनी टाकलं तरी सुद्धा तसंच होणार. हे बदलणार नाही ना, नाही बदलणार. ते तुमच्या जे जे नियम आहेत ना त्या नियमांना कोणीच काहीच करू शकत नाही. आणि जेव्हा जेव्हा माणसांनी ह्या सगळ्या नियमांना डावलायचा प्रयत्न केलाय ना तेव्हा तेव्हा मग जो कोप निर्माण झालेला आहे या सृष्टीचा किंवा त्या प-, परमा परमेश्वराचा, तो आपण बघितलाय, कोणी जाऊ शकत नाही. आणि माणूस हेच करतोय, या कलियुगामध्ये हेच चालू आहे की आपल्याला काहीच्या काही ना काही करून आपल्याला निसर्गावरती विजय मिळवायचा आहे आणि निसर्गावरती विजय तर कोणीच मिळवू शकत नाही. त्यामुळे श्रद्धा ही अशीच आहे, ह्या नियमांवरतीच श्रद्धा आहे, ह्या नियमांवरती ती चालते. हे नियम जे आहेत ना, हे नियमाला आपल्याला समजलं पाहिजे पहिले की श्रद्धा, श्रद्धेसाठी तुमची भीती, तुमचा स्वार्थ हे काहीच कामाचं नाही. श्रद्धेसाठी फक्त एकच गोष्ट आहे, ते म्हणजे सत्य. आणि ते सत्य तेव्हाच निर्माण होणार आहे जेव्हा अढळ विश्वास त्या सत्यावरती आपला असेल. आणि सत्यावरती विश्वास जेव्हा आपण ठेवायला शिकू ना, तेव्हाच आपली परमेश्वरावरती जी श्रद्धा आहे ना ती त्याच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर ह्याच्या मागचा मतितार्थ काय की ह्या श्रद्धेला आपल्याला अतिशय निरागस करायला हवं. निरागस श्रद्धा ही त्या परमेश्वरापर्यंत घेऊन जाते आणि घेऊन जाते की म्हणजे घेऊन जाते. तुम्हाला विश्वास नाही बसणार अशा आयुष्यात तुमच्या चमत्कार घडतील. जर ती श्रद्धा आणि तो विश्वास जर का तुमच्या निरागस त्या निरागसतेने आणि त्या सहजपणे त्या परमेश्वरावरती असेल तर शंभर टक्के तुम्हाला मी सांगतो की आयुष्यात चमत्कार घडतील तुमच्या. आणि चमत्कार म्हणजे काय असतं की आपण विचार करू त्या गोष्टी घडायला लागतात. आपल्याला जसं वाटतं तसा प्रतिसाद आपल्याला मिळतो. हे हे आहे परिणाम. कारण मुळातच तुम्ही तुमचं स्वरूप जे आहे ते स्वरूप त्या परमेश्वरासाठी तुम्ही असं तयार केलेलं असतं की की तुमच्या भावना, तुमचे त्या भावनांमधनं निर्माण होणाऱ्या जी ऊर्जा आहे, तुमच्या भावनांमुळे निर्माण होणारी जी कंपन आहेत तुमच्या शरीरातली, ती कंपनं तुम्हाला ते जे चैतन्य आहे ते परमेश्वराचे चैतन्य त्याच्यापर्यंत घेऊन जातात. आणि जेव्हा हे सगळं घडायला लागतं ना तेव्हा मग आपल्याला समजतं की अरे आपल्या आयुष्याचं खरं स्वरूप काय आहे. खरं स्वरूप तर हेच आहे की की तुमचा पुरुषार्थ, तुमची तुमचं कर्म ही एकच आणि एकच गोष्ट फक्त आपल्या हातात आहे, बाकी आपल्या हातात काहीही नाही, काहीही नाही. हे सगळ्यात मुळात पहिला हा सिद्धांत लक्षात घ्या. आपल्या हातात फक्त कर्म आहे आणि प्रारब्ध जे आहे हे प्रारब्ध आपलं ठरलेलं आहे.
म्हणजे ही गोष्ट तर मुळात तुम्ही लक्षातच घ्या, कारण तुमचं प्रारब्ध तुम्हाला बरोबर त्याच ठिकाणी घेऊन जाईल जिथे त्याला न्यायचं आहे. मग आपण असं म्हणू की अरे माझं हे काम नाही झालं, मग मला देवाने हे काय बुद्धी झाली, म्हणजे तुमचीच बुद्धीने तुम्हीच काहीतरी कर्म कराल, तुमचंच काम फिसकटेल. तुमच्याच बुद्धीने तुम्ही असं काहीतरी काम कराल की तुम्ही अशक्य गोष्टी शक्य कराल. तर तुमच्या तुमच्या प्रारब्धाला तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जायचं असतं, म्हणून गोष्टी घडतात. आणि हे प्रारब्ध जे आहे ना, हे आपल्या पुरुषार्थातून तयार होणार आहे. आणि त्या पुरुषार्थातनं तयार झालेलं जे जे आपलं प्रारब्ध आहे ना, आणि तो जो पुरुषार्थ आपण तयार करू ना, त्या पुरुषार्थामध्ये तेवढी शक्ती हवी की ती तुमची परमेश्वराबद्दलचा विश्वास जो आहे हा अढळ करेल. म्हणजे मुळात तुम्हाला विश्वास पाहिजे ही गोष्ट गोष्टीचा की मला माहिती आहे की मी सत्याच्या बाजूने चालतो किंवा सत्यासाठी, किंवा मी त्या माझं जो पुरुषार्थ मी करतो त्याच्यामध्ये मी कुठलीही दुसरा आत्मा किंवा दुसरा कुठलाही व्यक्ती प्राणी यांना मी दुःख देत नाही. हा जेव्हा अढळ विश्वास आपल्यावरती असेल ना, तेव्हा आपण त्या परमेश्वराचा धावा करू शकतो आणि आपण त्या परमेश्वराच्या जवळ जाऊ शकतो. तर भा भीती आणि श्रद्धा याच्यातला हा संबंध तुम मुळात आधी आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की कुठल्याही प्रकारे आपण कितीही जरी प्रयत्न केला आणि तो भाव जर आपल्या मनामध्ये नसेल तर त्या श्रद्धेला, त्या पूजेला, त्या कर्मकांडांना किंवा कशाला कशाला काहीही अर्थ नाही. काही म्हणजे काही अर्थ नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील ना मित्रांनो, तर मी तुम्हाला खरं सांगतो की ध्यान, धारणा आणि साधना या दोन गोष्टी आपल्याला त्या परमेश्वरापर्यंत घेऊन जाऊ शकतात. कारण आपलं मन तयार करणं त्या श्रद्धेसाठी, त्या परमेश्वराच्या जवळ जाण्यासाठी, या मनाची जी निरागसता आहे ना, म्हणजे ते लहान मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा ते जसं असतं ना, किंवा त्याच्या मनामध्ये जसे भाव असतात, काहीच नसतं, एक शून्य आणि सात्विक जीव असतो तो, तत्सम किंवा त्या पद्धतीने किंवा तसं थोडंफार. ह्या कलियुगामध्ये आपल्याला अगदीच तसं फार निरागस होणं शक्य नाही, पण जितक्या प्रमाणात आपण ती निरागसता आपल्यात आणू ना, तितक्या जास्त प्रमाणात आपण परमेश्वराच्या जवळ जाऊ. तर ही गोष्ट, आपली श्रद्धा जर आपल्याला प्रस्थापित करायची असेल आणि त्या त्याच्या मागचा जर भाव आपल्याला प्रस्थापित करायचा असेल तर आपल्याला आधी स्वतःला तयार करावं लागेल. आपला पुरुषार्थ आपल्याला आधी तयार करायला लागेल, तेव्हा त्या पुरुषार्थातून तो विश्वास निर्माण होईल आणि त्या विश्वासातूनच तुमची श्रद्धा तयार होईल. आधी आपल्या स्वतःवरती विश्वास पाहिजे.
आपला आपल्या उपनिषदांमध्ये एक गोष्ट अगदी टाहो फोडून सांगितली, नास्तिक तो नाही की ज्याच्या देवावर देवावर विश्वास नाही, तर नास्तिक तो ज्याच्या स्वतःवरती विश्वास नाही. आपलं स्वरूप जर आपणच नाही ओळखलं आणि आपलं स्वरूप जर आपणच नाही तयार केलं तर आपण काय जाणार परमेश्वराच्या जवळ. या गोष्टी मला म्हणजे माझं असं म्हणणं नाही की मी खूप काही मी एकदम त्या स्थितीपर्यंत जाऊन पोहोचलोय, मला वेळ लागणार. म्हणजे मला मी तरी मी खूप स्वतःला त्या साधनेतून, मी त्या ध्यानामधून आणि त्याच्यातून मी खूप स्वतःला मी ह्याच्याबद्दल एक तयार केलेलं आहे स्वतःला. मला हे जाणवतं आणि की माझ्या प्रत्येक कर्मामध्ये मला माझं मन सांगतं की हे चुकीचं आहे आणि किंवा हे बरोबर आहे, हे सुद्धा मला सांगतं. कारण त्या मनामध्ये त्या, आणि मी असं समजतो की हीच स्वामी मला सांगतात आणि हेच निर्णय असतात की जे निर्णय मी घेतो आणि काही माझी कामं जी आहेत ती जी काही होत असतील ती होतात किंवा माझ्या प्रारब्धानुसार ते बिघडतात. पण हा एक गोष्ट आहे की माझी जी श्रद्धा आहे स्वामींसाठी, त्या श्रद्धेने मी एक गोष्ट मात्र नक्की माझ्यामध्ये मी आली आहे किंवा त्या स्वामींनी दिली आहे किंवा आणली आहे की कमालीची शांतता. मला माझ्या प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन, माझे प्रत्येक माझी वृत्ती आणि माझा माझं जे भावना आहेत ह्या भावनांवरती माझ्या सगळ्याच गोष्टींवरती माझं नियंत्रण आहे. जी गोष्ट मला त्या सत्यापासून दूर नेते अशा गोष्टीचा सूचना मला आधीच मनात येतात आणि मी ते करत नाही. मी तुमच्या समोर बसलोय ना, हे सुद्धा त्याच्यातलाच एक भाग आहे. कारण मला मला ह्या गोष्टी कुठेतरी मला ह्या पोचवायच्या आहेत. यूट्यूब हे माध्यम आहे फक्त, मला फक्त एवढंच आहे की हजार दहा हजार लोकांना घेऊन बसू शकत नाही आणि त्यांच्यासमोर बोलू शकत नाही, कारण हे होऊ शकत नाही. त्यामुळे हजारो लोकांपर्यंत पोहोचण्याचं हे माध्यम आहे, त्या माध्यमाचा उपयोग मी करतो. तर मित्रांनो, ही जी आहे श्रद्धा आणि ह्या श्रद्धेमागची भीती, याचं अंतर, स्वार्थ आणि भीती याच्यातलं अंतर आपण करायला शिकलं पाहिजे. आणि हे तुम्ही जितक्या जास्तीत जास्त कराल तेवढं तुम्हाला परमेश्वराची अनुभूती यायला लागेल. तुम्हाला जाणवायला लागेल की तुमच्या आतनच तो ईश्वर जो आहे ना, तो तुम्हाला कमालीचा वैभवशाली तुम्हाला अतिशय म्हणजे खूप सहज व्यक्ती बनवून टाकेल. आणि जेव्हा माणूस सहज व्यक्ती बनवतो ना, जेव्हा सहज बनवून आपण आयुष्यात, तेव्हा काय सुख असतं ना हे तुम्ही अनुभवा, तुम्हाला कळेल की सुख म्हणजे काय असतं. सहजता येणं, जेवढे व्याप, जेवढे कष्ट जेवढे कमी होईत होतील आणि जेवढी सहजता येईल त्या सहजतेला तर आपण सुख म्हणतो. मग ती सहजता आपल्याला पैशातून येऊ शकते, ती सहजता आपल्याला मनशांतीतून येऊ शकते, ती सहजता आपल्याला कशातून येऊ शकते, पण ती सहजता आली की ते सुख आलं. आणि ह्याच्यासाठी आपल्याला आराधना करायची परमेश्वराची, ह्याच्यासाठी आपल्याला भक्ती करायची परमेश्वराची. आणि हेच जे आहे ना, हेच परमेश्वर आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला साधना करायची. असं मित्रांनो, तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, मी त्याची उत्तरं द्यायचा नक्की प्रयत्न करेन. काही दिवसांनी आपण लाईव्हही करणार आहोत, मुद्दाम मी लाईव्ह जाणार आहे आणि त्या लाईव्हमधून मला तुम्ही जे प्रश्न विचाराल त्याचे उत्तर पण मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण काही गोष्टी समोरासमोर जर आपण सम हे झालो, काय म्हणतात, जर सव सव समोरासमोर जर संपर्कात आलं, तुम्ही जर काही प्रश्न आणि त्याचे उत्तर जर काही मी माझ्या पद्धतीने देऊ शकले, तुम्हाला जर पटलं तर त्या गोष्टी खूप वेगळ्या पद्धतीने होतात. त्यामुळे हेही उपक्रम आपण करणारच आहोत, पण त्याला अजून थोडा वेळ आहे. आधी तुम्हाला तुम्ही माझ्याबरोबर मी तुम्हाला एकच विनंती करेन की माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा काहीतरी तुम्हाला देण्यासाठी मी करतोय. मला जे काही वाटलं किंवा मी जे काही अभ्यासातनं जे काही शिकलोय किंवा मला जे काही माझे माझे जे काही दृष्टिकोन आहे त्याकडे बघण्याचा, तो तुम्हाला मला सांगायचा आहे. त्यासाठी तुमच्या तुमच्या सूचनाही मला आवश्यक आहेत, तुम्हाला कसं वाटतं तेही मला आवश्यक आहे. तुम्ही जास्तीत जास्त जोडले जाण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणंही गरजेचं आहे. कारण कसं आहे, हे बघा ना, हे असं आहे की आपल्याला कितीतरी लोक मी बघतो आता की व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब म्हणजे ऐकतात, बघतात, ते पूर्णही बघतात पण ते सबस्क्राईब करत नाही, लाईक. म्हणजे कुठल्याही आपल्या पदरचं न जाता आपल्याला दुसऱ्याचं भलं जरी करायचं असेल तरी आपण काय विचार करतो, ते जाऊ त्याला कशाला आपण हे करायचं, कारण परत आपण ते भावना असते, म्हणजे हे आपले विचार असतात, त्याला कोणी काही करू शकत नाही. तर असो, तर तू जो ज्याच्या त्याचा प्रश्न आहे त्यांना कोणाला मी बळजबरी करू शकत नाही. पण माझ्या व्हिडिओंना तुम्ही सबस्क्राईब केलं तर एक गोष्ट होईल, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या म्हणजे हा व्यावहारिकता आहे ना, हा एक जर भाग काढला तर त्याच्या मागच्या जे शुद्ध भावना आहेत ना ते तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचू शकतात. आपण बऱ्याचशा वेळेला प्रत्येक गोष्टीला त्या व्यावहारिक अँगलनेच घेऊन जातो आणि मग ते सगळे गडबड होते. पण ठीक आहे, म्हणजे मला माझं काय म्हणणं आहे की हा हे जे काही माझे मला जे काही म्हणायचं आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, तुम्ही लाईक करणं गरजेचं आहे, तुम्ही मला कमेंट करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी जे काही बोलतो त्याच्यात पुढं ऐकण्यात हा माणूस काय बोलतोय ही क्युरिओसिटी किंवा ही जिज्ञासा जर तुम्हाला असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि तुमच्या कमेंटही मला द्या. अगदी स्वामी समर्थ जरी तुम्ही नुसतं म्हटलं श्री स्वामी समर्थ तरी सुद्धा खूप आहे, पण तेही कोणी करत नाही. ठीक आहे, ह्या विषयावरती मी काही जास्ती बोलणार नाही, पण असो, आज मी इथेच थांबतो. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.